आणि एक कविता म्हणण्याचा मी तुकाराम धांडे यांना आग्रह करतोय. इगतपुरीहून आलेले आहेत. एक कविता त्यांनी म्हटलेली, तुम्हाला आश्चर्य वाटेल, मला ते इतिहास थोडासा सांगायला आवडेल की ही कविता आम्ही एकदा उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्या समोर ऐकवली होती. आणि उद्धव ठाकरेंनी ती कविता ऐकल्यावर आम्हाला कुठल्याही कवींना त्यांनी विचारलं नाही, फक्त तुकारामला विचारलं की तुझं गाव कुठलं आहे आणि कुठे तुझा प-, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की केवळ ह्याच्या या एका कवितेमुळे त्यांनी त्यांच्या पाटबंधारे मंत्र्याला सांगून याच्या गावापर्यंत पाणी आणून दिलं. इतका मोठं काम ह्याच्या एका कवितेने केले होते. मी विनंती करतो तुकारामला की ती कविता सादर कर.
साहेब साहेब अव इथं कह्याचा देश धर्म आणि जातपात. साहेब अव इथं कह्याचा देश धर्म आणि जातपात, इथं मरणाशी आट्यापाट्या खेळत पाणी गवशीत फिरणं आणि पाण्या वाचून मरणं हीच इथली रीतभात. साहेब इथं कह्याचा देश धर्म आणि जातपात. हा डोंगर, त्याच्या पाठीमागे डोंगर, त्यांच्या ह्या अंगाय डोंगर, इथून तिथून डोंगरच डोंगर, आणि त्यांच्या सावलीत इसावलेल्या या उघड्या बोडक्या खोलखोल दऱ्या, हे खाच खळगे, हे उचवटे आणि हे सगळे दगडगोटे, हाच आमचा देश. दुसऱ्या कंच्या देशाची गोट करता साहेब, हाच आमचा देश. कोरडा खडखडीत इथला पावसाळा आम्हाला आपटून धोपटून काढतो आणि आठ महिने खडकाव वाळात घालतो. लई त्रास होतो साहेब, लई त्रास. घशाला कोरड पडते, अंगाची लाही लाही होते, जीव घाबरा घुबरा होतो. तेव्हा इथला एखादा माणूस उंबराच्या झाडाच्या मुळीला असा शिपला मारतो आणि खाली वाटी धरतो. घटका भरानं ते उंबराचं झाड वाटी भरून पाणी देतं आणि तेच आमचं देव होऊन जातं साहेब, तेच आमचं देव होऊन जातं. कारण इथं पाणी देईल तो देव होईल अशी गोष्ट आहे. अजून एक गोष्ट सांगतो साहेब, या इथं डोंगराच्या त्या अंगा सर्व तीरीत टाक्यात म्हणून एक गाव आहे. तिथं मरणाच्या दारात घुटमळणाऱ्या आणि पाण्यासाठी तडफडणाऱ्या जटायूसाठी प्रभू रामचंद्रानं भुईत बाण मारून पाण्याच्या चिळकांड्या काढल्या.
जटायूला लय बरं वाटलं, जटायूला लय बरं वाटलं. आणि प्रभू रामचंद्र म्हणजे लय मोठा माणूस, म्हणजे देव माणूस, हे आम्हालाही पटलं. जाऊन द्या साहेब, ती लय जुनी गोष्ट झाली. पण आता या कलियुगामंदी तुम्ही त्या तिकडच्या धरणातून लिफ्टना पाणी उचलून नळातून पाईपातून कह्या नाही का व्हायना या डोंगराच्या मध्यापर्यंत आणून सोडलं आणि एखाद्या कपारीतून भका भका बाहेर काढलं तर तुम्ही रामापेक्षाही मोठं होऊन जाल, तर तुम्ही रामापेक्षाही मोठं होऊन जाल. राहता राहिली मतांची बात, तर हा लक्ष्मीचा चारा हातात घेऊन सांगतो साहेब, असं जर झालं ना, म्हणजे ते पाणी जर या डोंगरापर्यंत आलं ना, तर इथली उघडी वागडी पोरं सोरं, येड्या धड्या बाया बापड्या, डोईवर हात ठेवून आभाळ निहाळणारी म्हातारी कोतारी माणसं, इतकंच नाही तर या डोंगराच्या अंगा खांद्यावर खेळणारी मुकी जनावरं आणि रानपाखरं, या सगळ्यांची लाख लाख मतं तुम्हालाच मिळतील साहेब. या सगळ्यांची लाख लाख मतं तुम्हालाच मिळतील, तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.
तुकाराम धांडे यांच्या या कवितेनं आम्ही आमच्या या कवितेच्या कार्यक्रमाची सांगता करतो आहोत.